आपण या ठिकाणी विचार ऐकले ते आपल्या सगळ्यांचे सहकारी राजेश टोपे मुंबईहून तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी जे आले ते शिवसेनेचे तरुण नेते आदित्य ठाकरे, ज्यांना मोठ्या संख्येनं निवडून याचा निकाल तुम्ही घेतला हे स्पष्ट होतं आहे. ते आपले उमेदवार बंधू जाधव, व्यासपीठावरचे इतर सगळे मान्यवर, सहकारी बंधू भगिनींनो, निवडणूक लोकसभेची मला असं कळलं की देशाचे प्रधानमंत्री आज परभणीला आले होते. ते येतात, अनेक ठिकाणी जातात. अपेक्षा अशी असते की देशाचा प्रमुख एखाद्या राज्यात जेव्हा जातो तेव्हा देशाच्यासाठी मी काय करणार, लोकांचे प्रश्न कसे सोडवणार, अडचणी काय आहे या संबंधीची भूमिका मांडण्याची त्यांची जबाबदारी. पण ठिकठिकाणी हे जातात, लोकांच्या प्रश्नावर कधी बोलत नाहीत, शेतकऱ्यांचं दुखणं काय ते जाणून घेत नाही, नवी पिढी बेकारीमध्ये संकटात कशी आली याबद्दलचा विचार ते करत नाहीत, महागाईमुळं घर आणि संसार चालवणं हे कठीण कसं झालं आहे त्या संबंधीची भूमिका घेत नाहीत. मग घेतात काय, तर फक्त विरोधी पक्षावर टीका करणं. शरद पवारांनी असं केलं, उद्धव ठाकरेंनी असं केलं, आणखीन कोणतरी असं केलं, याशिवाय दुसरी काही भूमिका मांडत नाही. आणि त्याचा परिणाम आहे की आज देशामध्ये अनेक संकटाला तोंड द्यायची स्थिती ही निर्माण झालेली आहे. मध्यंतरी आम्ही पाहिलं, दिल्लीमध्ये पंजाब आणि हरियाणा इथले शेतकरी त्यांच्या मागण्यासाठी रस्त्यावर येऊन बसले, आंदोलन केलं. किती दिवस आंदोलन केलं? एक वर्षभर. दिल्लीची थंडी कठीण थंडी असते, दिल्लीचा उन्हाळा आपल्यापेक्षा कठीण असतो आणि दिल्लीचा पावसाळा हा उद्ध्वस्त करतो. आणि अशी स्थिती असताना एक वर्षभर शेतकरी रस्त्यावर येऊन बसले. त्यांच्या कुटुंबाच्या आया बहिणी त्यांचा स्वयंपाक करण्याच्यासाठी घरदार सोडून त्या ठिकाणी आल्या.
आणि अक्षरशः हजारोच्या संख्येनं हा शेतकरी वर्ग त्या ठिकाणी बसला होता. पण मोदीचं सरकार त्यांच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. काय असा अर्थ समजायचा? एवढंच नव्हे, त्यांच्या सरकारमधला एक मंत्री आणि त्याचे कुटुंबीय गाडी घेऊन जातात, जिथे शेतकरी आंदो आंदोलनाला बसतात त्या ठिकाणी गाडी घालतात, त्यांना उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करतात. इतकी मस्तावरपणाची भूमिका या देशात कुणी कधी केली नव्हती आणि ती भूमिका आज मोदींच्या सरकार करत आहे. अनेकांचे अनेक प्रश्न आहेत. माझ्या सरकारच्या समोर चिंता एक असते की आजची तरुण पिढी आज संकटामध्ये जाते. जगामध्ये एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे, तिचं नाव I L O, International Labour Organisation. ते जगाचा अभ्यास करतात, भवितव्याचा विचार करतात, तरुणांच्या बेकारीचा अभ्यास करतात आणि त्यांनी अभ्यास करून निष्कर्ष काढला की या संपूर्ण जगात सगळ्यात जास्त बेकारी तरुणांच्याच कुठे असेल तर ती भारतामध्ये आहे. शंभर तरुण घेतले त्याचे पंच्याऐंशी तरुण आज नोकरीच्यासाठी वनवन हिंडत आहेत. त्यांना कष्ट करायची तयारी आहे, पण कष्ट करायचा त्यांना अधिकार हा मिळत नाही. ही मोदींची नीती आहे आणि म्हणून आजचं हे सरकार हे बदललं पाहिजे. आत्ता जे सांगितलं ती गोष्ट खरी आहे की सत्तेची मस्ती आजच्या सरकारला आहे. जसा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला, झारखंड नावाचं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, आदिवासींचं मान्य केंद्र सरकार मान्य करत नाही म्हणून जरा कडू शब्द त्यांनी वापरले, टीका केली सरकारवर, आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलेले. ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. दिल्लीचा मुख्यमंत्री, देशाचं एक उत्तम राज्य चालवणारा एक तरुण मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, केंद्र सरकारवर टीका केली, आज त्याला तुरुंगामध्ये त्या ठिकाणी टाकलं. त्याचे चार मंत्री तुरुंगामध्ये आहेत, पंजाबचे मंत्री तुरुंगामध्ये आहेत, ममता बॅनर्जीचे मंत्री तुरुंगात, म्हणजे निवडून आलेले, सत्यात बसलेले, लोकांची सेवा करणारे जर तुमच्या भूमिकेशी वेगळी मतं मांडत असतील तर त्यांना तुरुंगात सांगत असेल तर तुरुंगात मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना ज्यांनी पाठवलं त्यांचा निकाल हा आम्हाला घ्यावा लागेल, कारण या देशामध्ये ते हुकुमशाही आणणार आणि ही हुकुमशाही आम्ही चालणार नाही.
मराठवाडा हा कष्टकऱ्यांचा भाग आहे, मराठवाडा हा क्रांतिकारांचा विभाग आहे. एक काळ असा होता, निजामाच्या विरुद्ध संघर्ष करण्याच्यासाठी आमच्या वाडवडिलांनी, आमच्या आजोबा पंजोबांनी याच मराठीमध्ये संघर्ष केला आणि त्या संघर्षातून मराठवाडा हा मुक्त केला आणि या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिले. आणि आज तोच मराठवाडा एका बदल्याच्या आणि प्रगतीच्या रस्त्यावर न्यावा या दृष्टीने काळजी घेतली. पण हे राज्य करते, जे कुणी कष्ट करतात त्यांना मदत करत नाही. आजकाल या ठिकाणी आपण राजेश टोपेचं भाषण ऐकलं. राजेश टोपेंनी कारखानदारी उत्तम चालवली, कारखानदारी उभी केली. या भागामध्ये ऊसाचं उत्पन्न वाढलं. आज हा एक भाग असा आहे की इथं अजूनही ऊसाचं गणित चालू आहे, चांगले भाव त्या ठिकाणी मिळाले. केंद्र सरकारमध्ये मोदी साहेब पुन्हा पुन्हा सांगत होते की या ऊसापासून साखर करता तसं इथेनॉल करा आणि ते इथेनॉल करणं फायद्याचं आहे. हे आम्ही लोकांनी सुद्धा राजेश टोपेंना सांगितलं. इथेनॉलचा कारखाना आज या ठिकाणी उभा केला आणि अक्षरशः लाखो लिटर आज इथेनॉल इथं तसंच पडलं टाकीमध्ये. केंद्र सरकार त्यांना भाव देत नाही, या शेतकऱ्यांचं नुकसान करतं. आणि हे इथेनॉल विकलं तर माझी खात्री आहे की तुमच्या ऊसाला आणखीन किंमत देण्याची ताकद राजेश भाई यांची होईल. पण त्यांच्या या चांगल्या कामाला मदत करण्याच्या ऐवजी त्याला अडथळे निर्माण करणं ही भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. याचा अर्थ एकच आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला तर चालेल, तरुण बेकार राहिला तर चालेल, आया बहिणींच्या संरक्षणाची स्थिती गंभीर झाली तरी चालेल, सामान्य माणूस संसार चालवायला महागाईनं संकटात गेला तर चालेल, पण आम्ही आमची भूमिका सोडणार नाही. ही मोदीची नीती आहे आणि ही मोदीची नीती घालवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या मतांनी या मशालीचं चिन्ह हे लक्षात ठेवा. बंधू जाधवांना मोठ्या मतांनी विजय करा आणि महाराष्ट्राचा हा सामान्य माणसाचा शक्तीचा रेटा एकदा मोदी साहेबांना दाखवा एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.